महाराष्ट्र इमारत कामगार आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे कामगारांसाठी 10 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून योजना राबवली जाते. बांधकाम कामगारांना विविध योजना यातून दिल्या जात आहे. या योजनेचे अर्ज पूर्वी ऑनलाईन पद्धतीने बांधकाम कामगार मजूर हे कुठूनही भरू शकत होते, परंतु आता शासनाने तालुक्याच्या ठिकाणी एक कार्यालय अशी योजना आणल्यामुळे कामगारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याच कामगारांच्या प्रतिक्रिया MCN न्यूजने जाणून घेतल्या आहेत, बघूयात.
महाराष्ट्र शासनाने बांधकाम विभाग कामगारांसाठी योजना आणलेली आहे. त्या योजनेचं कार्यालय या ठिकाणी सध्या सुरू झालेलं आहे. पूर्वी या योजनेचं कार्यालय जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने कामगार कुठूनही फॉर्म अर्ज भरू शकत होता, परंतु शासनाने एक कार्यालय केल्यामुळे या ठिकाणी या कार्यालयाच्या ठिकाणी गर्दी पडत आहे. आपण पाहत आहात की या ठिकाणी जे कार्यालय आहे महाराष्ट्र इतर व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आपण पाहत आहात की या ठिकाणी कशा पद्धतीने नागरिक या ठिकाणी आलेले आहे, महिला या ठिकाणी आलेले आहे. सकाळी 9 वाजेपासून 10 वाजेपासून महिला आणि पुरुष या ठिकाणी आपले काम धंदे सोडून या ठिकाणी आलेले आहे. आणि आपण पाहत आहात या ठिकाणी कशा पद्धतीने ही गर्दी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी सोबत जे लहान लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी ना प्रशासनातर्फे ना पाण्याची सोय केलेली आहे ना स्वच्छतेची सोय या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी पूर्णतः हा अंधार आहे. आजूबाजूला शॉप सुद्धा आहे. या शॉप चालकांना सुद्धा या गोष्टीचा त्रास होताना आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी एक अर्ज भरण्यासाठी अर्धा तास लागत आहे. या ठिकाणी शेकडो असे कामगार या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांना दिवसेंदिवस या ठिकाणी उभं राहून हे अर्ज भरावे लागत आहे. कुठेतरी कामगारांचा रोजगार सुद्धा यामुळे बुडतोय. कुठेतरी ऑनलाईन पद्धत जी पूर्वीची होती की कुठेतरी नेटवर जायचं, ऑनलाईन केंद्रावर जायचं, त्या ठिकाणी बसून फॉर्म भरायचा, अर्ध्या तासामध्ये त्याचं काम मोकळं होऊन तो त्याच्या कामाला सुद्धा जात होता. परंतु आता ही नवीन पद्धत शासनाने अवलंबल्यामुळे कुठेतरी महिलांना किंवा या ठिकाणी कामगारांना या ठिकाणी येऊन 4-4 5-5 तास लाईनमध्ये उभं राहावं लागतं. तर हे कितपत योग्य आहे आपण जाणून घेऊया इतर कामगारांकडून. सांगाल, सध्या कामगारांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे, नेमकी कशा करता आणि का, याचं नेमकं कारण काय?
कामगार कल्याणकारी मंडळाने नव्याने आता पूर्ण तालुक्यामध्ये केंद्र स्थापित केलेले आहेत. पूर्वी जे होतं ते ऑनलाईन कामगारांना घरी बसल्या ते काम करता येत होतं. आता हे कामगारांसाठी अतिशय खेदाची बाब म्हणावं लागेल किंवा त्यांना आपल्याला त्रासदायक गोष्ट मंडळाने केलेली आहे. त्यांचं जरी म्हणणं असेल की हे सोप्या पद्धतीने झालंय, तर आमच्या म्हणण्यानुसार हे कामगारांना त्रासदायक झालंय. आज मी घरून जर मी फॉर्म भरलेला असता ऑनलाईनमध्ये तर माझा तो वेळ वाचणार होता, येण्या जाण्याचा खर्च वाचणार होता. आज रोजी मी खर्च करून येतोय, माझा त्या ठिकाणी खर्च तर होतोच आहे आणि वेळही जातोय. आणि इथं आल्याच्या नंतर माझं काम होईल का नाही होईल ही पण एक शंका आहे.
परंतु ऑनलाईन फॉर्म भरायला बाहेर जास्त पैसे घेत होते किंवा पैसे लागत होते असं काही चर्चा होती, त्यामुळे शासन हे पाऊल उचललं असं जाणवत आहे.
नाही, ही चुकीची पद्धत आहे. असं काय असेल तर शासनाने ते समोर आणायला पाहिजे नव्हतं, पण असं काही कुठं काही दिसत नाही. हे शासनाने त्यांच्या मर्जीनुसार, शासन म्हणण्यापेक्षा मंडळाच्या सचिवांनी त्यांच्या मर्जीनुसार केवळ खाजगीकरणाच्या हेतूने हे सगळं साध्य केलेलं आहे. याच्यात काही कामगारांचा फायदा नाही. याच्यामध्ये सगळा जो फायदा आहे तो कंत्राटीचा फायदा सगळ्यात जास्त आहे आणि कामगारांच्या याच्यामध्ये हालच होणार आहेत. सुरुवातीला जे कामगार होता तो स्वतःच्या मोबाईलमधलं तो काम त्याला फॉर्म भरता यायचा, नवीन नोंदणीचा असो, नूतनीकरणाचा असो, विविध योजनेचा असो. पण आज त्याच्या स्वतःच्या याच्यावर त्यांनी आज मंडळाने गदा आणलाय आणि तो खाजगीकरणामध्ये इथं केंद्र स्थापन करून एकतर खर्च लाखोचा केला त्यांनी त्या केंद्रावर, पण त्या फायदा त्याचा काहीच नाही. आज जे इथं बसवलेल्या केंद्रामध्ये जे त्यांनी कामगार जे बसवलेले आहेत काम करण्यासाठी, त्यांना पूर्व प्रशिक्षण पण नाहीये. अर्धवट काम त्या कामगारांचं होतं, अर्धवट होत नाही आणि त्याला काय कुठल्या प्रकारची पोच भेटत नाहीये. त्यामुळे आज पोच भेटली नाही तर त्याला कळणारही नाही माझा कदाचित फॉर्म झालाय का नाही झालाय. कारण एक घटना झालेली आहे, आता मी प्रत्यक्ष त्यांना त्या ठिकाणी दाखवली की MSCIT चा फॉर्म 13 तारखेला या ठिकाणी भरण्यात आला होता, त्याची पोच आली, पण ज्यावेळेला याच्यावर पाहतोय आपण ऑनलाईन मध्ये तर तो फॉर्म दिसत नाहीये. म्हणजे एक कुठेतरी ती दिशाभूल कामगाराची करण्याच्या ह्या ठिकाणी दिसतंय.
काय नाव आपलं?
माझं नाव गणेश भोसले, मी महाराष्ट्र असंघटित कामगारचा संस्थापक अध्यक्ष आहे.
काय सांगाल आपण या ठिकाणी किती वाजेपासून उभा आहात आणि कशासाठी आलात आपण इथं?
सर, मी कामगार कल्याणचा फॉर्म भरायसाठी आलो, रोजगार हमीचा. मी सकाळचे 10 पासून आले माझ्या मुलाला घेऊन. आता पण रांगेत लागले, परत ते म्हणे काहीतरी फॉर्म आणा, परत परत बाहेर काढले. सकाळपासून आता नंबर आला, तरी पण मला नाही भेटलं, परत बाहेर आले.
म्हणजे आपण रिन्यूसाठी आलात की कशासाठी?
रिन्यू साठी नाही आले, न्यू आहे.
बरं, यापूर्वी कसं होतं काम?
यापूर्वी पहिलं बाहेर लवकर होऊन जायचे काम, आता होतच नाही लवकर. सकाळपासून आलेले आहे, 2-3 वेळेस ये जा ये जा होते.
काय अपेक्षा आहे मग आपल्याला?
सर, लवकरात लवकर काम झालं पाहिजे आणि लेकरू आहे माझं लहान, लेकराला घेऊन थांबणं नाही होत जास्त वेळ.
काय नाव आपलं?
पार्वती राऊत.
काय सांगाल भैया, आपण किती वाजेपासून आलात आणि काय वाटतं आपल्याला आता ही नवीन योजना पद्धत चालू केलेली आहे शासनाने?
माझं नाव शेख इम्रान अहमद नूर आहे आणि मी राहायला गारखेडा इंदिरानगर इथे आहे. आणि इथे नाही का लोकांना खूप त्रास होत आहे. सकाळपासून, सकाळच्या 8 वाजेपासून लोक येईल आणि इथं ऑनलाईन मुळे नाही का लई त्रास होते लोकांना. नाही का कोणाचं करेक्शन करण्यासाठी आज आले का पुन्हा दिवस जाऊ राहिला, जर समजा उद्या आले का उद्याचाही पुन्हा दिवस जाऊ राहिला. आता माझे 2 दिवस गेले थोडसे कामासाठी. ऑनलाईन आहे त्याच्यामुळे लई त्रास होऊ राहिला, कामावर सुट्टी होऊ राहिली आणि जनतालाही त्रास होऊ राहिला आणि घरच्या लोकांनाही त्रास होऊ राहिला. यांनी नाही का जे पहिले होतं पहिल्यासारखं करायला पाहिजे.
पूर्वी काय होतं?
पूर्वी असं होतं, समजा तुम्हाला जर पावती रिन्यू करायची असेल तर तुम्हाला ठेकेदाराच्या प्रमाणपत्राची गरज नव्हती, फक्त रिन्युअल पाहिजे पावती, ती रिन्युअल होणार. आता त्यांनी नियम बदलला, आता नाही का प्रमाणपत्र घेऊन या, प्रमाणपत्र घेऊन आल्यानंतर ते त्यांना अजून एक नवीन लेटर दिलं, ते घेऊन या. आता कोणतं लेटर दिलं काय माहित. आता कसं आहे, पहिला ऑनलाईन करायचं म्हणले ना तर टाइम विम काही लागत नव्हता, पण आता इथं टाइम जाऊ राहिलं, 4-4 तास जाऊ राहिले, 2-2 दिवस जाऊ राहिले. तर अडचण अशी होऊ राहिली, कामी जाऊ राहिलं, पैसे जाऊ राहिले आणि सारा वेळी जाऊ राहिला आणि कामी नाही होऊ राहिलं.
बरं, पूर्वी कसा वेळ वाचत होता तुमचा?
पूर्वी समजा ऑनलाईन करायचं म्हणल्यानंतर एकदा जर आपण गेलो आणि तिथं कागद दिले तर समजा काम झालं आपलं. पण आता असं नाही, आता तिथे जा आणि तिथून इथे या, दिवस जाऊ राहिला. आता माझा सारा दिवस गेला आणि कामी नाही झालं.
या ठिकाणी व्यवसाय करताय, या ठिकाणी जी गर्दी होत आहे यामुळे काही त्रास होत आहे का आपल्याला?
त्रास म्हणजे या बिल्डिंगमध्ये हे महाराष्ट्र इमारत कामगारांसाठी ही व्यवस्था केलेली त्यांनी, सरकारी योजना चांगली आहे, पण ही योजना चांगली असताना तिच्या जी अंमलबजावणी होते, त्याचे फॉर्म भरणे वगैरे होते, तर दुसऱ्यांना त्रास होऊ नये. या कॉम्प्लेक्समध्ये बी 40-50 शॉप्स आहेत आणि संडास बाथरूम हे सगळे इथलचे गोरगरीब लोक येतात, त्यांचे लहान लहान पोरं सोरं येतात, तर संडास बाथरूम इतके घाण करतात की ते लहान लहान मुलांच्या ज्या चड्ड्या आहेत त्या सुद्धा त्या सोडून जातात, ते आम्हाला फार त्रास होतो. यासाठी यांनी या सरकारी योजनेसाठी एक व्यवस्थित दुसरीकडे चांगली जागा पाहावी, म्हणजे जेणेकरून तेथे पाण्याची सोय, इथं पाण्याची नाही किंवा जे कामगार येतात रजिस्ट्रेशनसाठी त्यांना बसण्याची सुद्धा सोय नाही आहे. तो त्रास आम्हा कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या सर्व लोकांना होतोय.
काय नाव आपलं?
माझे नाव हुकुमचंद लोहाडे.
दुकान?
मी इथं एक स्टाफ म्हणून काम करतोय या बिल्डिंगमध्ये.
मी रवींद्र सुडकर, छत्रपती संभाजीनगर.